नमस्कार शेतकरी बंधूंनो स्वागत आहे तुमचं कृषी जागर या युट्यूब चॅनेलवरती आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजार भाव घेणार आहोत तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन आलेला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजार भावाचे व्हिडिओ टाकत असतो तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती या बाजार समितीमध्ये आवक झाली आहे पंच्याऐंशी क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झाली आहे तीनशे सत्याऐंशी क्विंटलची तर कमीत कमी दर चालले आहे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति कुंडल क्विल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सातशे सदोतीस रुपये प्रतिक्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे गाडजी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकोणीसशे क्विंटलची तर कमीत कमी दरचाल आहे सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चाल आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चाल आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पाचशे सत्तेचाळीस क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दरचालो आहे सात हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे देवळगाव राजा या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सहा क्विंटलची तर कमीत कमी दर चालय सात हजार रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली एकशे सत्याऐंशी क्विंटलची तर, तर, तर कमीत कमी दर चालय सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार तीनशे चाळीस क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रतिक्विंटल जास्तीत जास्त दर चालू शा आहे सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर, दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट या बाजार समितीमध्ये कापसाची ऑक झालेली आहे दहा हजार क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर, दर चालू आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल तर मित्रांनो हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद